भूमिका पारंपरिक शिवसेनेचा आहे शिवसेनेलाच राहावा या मागणीसाठी आज आम्ही जवळपास तीन साडेतीन हजार गाड्या आहेत पंचवीस तीस हजार शिवसैनिक या आधीने आम्ही वर्ष बंगल्यावरती आदरणीय या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे नेते प्रमुख नेते आदरणीय एकनाथजी भाई शिंदे साहेब यांच्या भेटीसाठी निघालेला जागा शिवसेनेलाच सोडून घ्यायचा हा दावा आमचा आधार असा आहे की ही पारंपरिक मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे गेल्या चाळीस वर्ष झालं एक पण एक टर्म अपवाद ओळखता पस्तीस वर्ष म्हणजे हा अभेद्य किल्ला असा शिवसेनेचा आहे जिथं पस्तीस वर्ष खासदार शिवसेनेचा राहिला त्याच्यामुळं ही जागा शिवसेनेला सुटेल हा गाडा आत्मविश्वास आमच्या शिवसेनेला माझा प्रचार सुरूच आहे मी शिवसेनेतून आजही आहे त्याच्यामुळं मी उमेदवार आहे का मी प्रचार केलाय का सुरूच आहे माझा माझा प्रचार थोडी बंद आहे त्याच्यामुळं हे सर्व शिवसेने घेऊन आम्ही आज वर्षा बंगल्यावरती चाललेलो आहोत आदरणीय आमचे नेते या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदेसाहेब यांची आम्ही भेट घेऊ आणि त्यांना सविस्तर मतदारसंघाचा आढावा देऊ आणि त्याच्यानंतर आम्ही आपल्या माझी नाराजी कोणावरतीच नाही पण माझ्या कार्यकर्त्याच्या मनातली जी खंत आहे गेले चाळीस वर्ष ज्यांच्या बरोबर आम्ही संघर्ष केला आज त्याला मतदान करा किंवा त्याला मत मागा असं होणार नाही हीच भावना आपण बघितलं असेल की गेले तीन चार दिवस झालं जो सर्वसामान्य कार्यकर्ता अजून तर कुठला नेता पुढे ने नाही आला पण सर्वसामान्य कार्यकर्ता हा पुढे येऊन हा विरोध जो करायला लागला तो सर्वसामान्य कार्यकर्ता करतो निश्चित त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर या राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय ने एकनाथजी भाई शिंदे साहेब करतील असा मला गाडा विश्वास का कुणाच्या एकाच्या मनासारखा निर्णय होत नाही जर एकटा धनंजय सावंत ही उमेदवारी बदला म्हणत असेल किंवा इथं दुसरा पक्ष चिन्ह चालणार नाही म्हणत असेल तर शंभर टक्के याचा विचार नाही व्हावा पण ज्यावेळेस या ठिकाणचा लाखो शिवसैनिक म्हणत असेल तर निश्चित पक्ष याचा विचार करेल एवढंच मला सांगायचं वेळ आहे त्याला अजून ज्या वेळेस भूमिका घेणार त्यावेळेस निश्चित जसं आज आपण या ठिकाणी आलात काही प्रश्न विचारले मला निश्चित बोलून घेऊन सांगेल भूमिका स्पष्ट तुमच्या पुढेच करेल